कोथळी येथील पेव्हिंग ब्लॉक कामात मोठा ढपला, चौकशीची तिवडेंची मागणी. कोथळी येथील नंदीवाले समाज येथे 25-15 मधून पेव्हिंग ब्लॉकमध्ये ठेकेदाराने मोठा ढपला पाडला असल्याचा आरोप बापू तिवडे यांनी केलाय. या कामात भरपूर तफावत असल्याचेही तिवडे यांनी सांगितलंय. संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. कोथळी येथील ग्रामविकास 25-15 मधून नंदीवाले समाज येथे पेव्हिंग ब्लॉक बसवण्यात आले आहेत. त्यात मोठा ढपला पडला असल्याचा आरोप येथील सामाजिक कार्यकर्ते बापू तिवडे यांनी केलाय. केवळ 1.5 ते 2 लाखातच काम करून वरील रकमेचा ढपला ठेकेदाराने पाडला असून देखील त्यावर कोणतीच कारवाई करत नसल्याने तिवडे यांनी कोथळी ग्रामपंचायत सार्वजनिक बांधकाम विभागालाही तक्रार केली आहे. तरी या कामाची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी अशी मागणी तिवडे यांनी केली आहे.
माझं नाव बापू दादू तिवडे, राहणार लक्ष्मीनगर कोथळी. हे ॲक्च्युली काम जे झालं होतं ना मंजूर, ते तिकडल्या नंदेवाली वसाहत नांदरे मळा तिथं झालं होतं. ते कॅन्सल करून त्यांनी इथं बसवलं आहे. आणि जे तुम्हाला काम आता दिसतंय ते ॲक्च्युली लाख ते 1.5 लाख रुपये किमतीचं आहे आणि लावताना इथं बोर्डावर लावले 4,99,681 रुपये. तेवढं काम दिसत नाही. आणि मुळात हे काम मंदिराच्या भोवती पेळमुलक बसवणं, स्टेजचा कट्टा शाळेचा बसवणं, तिथे जेवण विभाग आहे तिथं बसवणं, हे काय त्या ह्याच्यामध्ये धरलं नव्हतं. धरलं होतं ही एक गल्ली आणि खाली एक बाजूला गल्ली आहे सेम अशी, त्या दोन्ही बाजूला करायचं होतं. त्यांनी माफी करून घेतले होते, पण तिथं न करता त्यांनी केले फक्त इथं. त्या कामाची मी तक्रार ग्रामपंचायत कोथळी इथेही केलेली आहे की या कामाचं मूल्यमापन व्हावं आणि संबंधितांच्यावर जे योग्य कारवाई व्हावी म्हणून मी ग्रामपंचायत कोथळीमध्ये सुद्धा तक्रार केलेली आहे. तसंच PWD खातं जयसिंगपूर विभाग याच्याकडे मी माहितीचा अधिकार टाकलेला आहे. तर त्या विभागाकडून मी सगळी माहिती घेतलेली आहे की बाबा ॲक्च्युली हे काम कुठं होतं, मंजूर रक्कम किती आहे, किती ऑलरेडी खर्च झालेला आहे, ही सगळी माहिती मी मागवलेली आहे. या दोन्ही कामामध्ये आणि मंजुरीचं काम आणि केलेलं काम या दोन्हीच्या मध्ये भरपूर तफावत आहे. तर यासाठी जी योग्य ती कारवाई शासनानं करावी यासाठी मी प्रयत्न करणार आहे.